अंजीर खाण्याचे फायदे एकदा आवर्जून बघा. मित्रांनो, आपले आरोग्य हेच आपले धनसंपत्ती असते हे तुम्हाला माहीतच आहे. आपण जेवढे आपल्या आरोग्यावर लक्ष देऊ, आपल्या खाण्यापिण्याकडे लक्ष देऊ, तितकेच आजार आपल्यापासून दूर जात असतात. आहारामध्ये समावेश करून घेण्यासारखी अशी अनेक फळे आहेत ज्यांचे आरोग्यासाठी बरेच फायदे आहेत. त्यापैकी अंजीर देखील एक फळ आहे. अंजीर हे एक फळ आहे जे कच्चे आणि वाळलेले दोन्ही पद्धतीने खाल्ले जाते. ताज्या अंजिरापेक्षा सुक्या अंजिरामध्ये साखर, क्षार घटक मुबलक प्रमाणात असतात. त्याचबरोबर अंजिरामध्ये कॉपर, सल्फर, क्लोरीन हे घटक मुबलक प्रमाणात असतात. सोबतच व्हिटॅमिन ए, बी आणि सी घटक हे सुद्धा मुबलक प्रमाणात आढळतात. मित्रांनो, अंजीर हा सुकामेव्यातील एक पदार्थ आहे. या फळांचा रंग हलका पिवळा असतो आणि कोरडे झाल्यावर तो हलका सोनेरी किंवा जांभळी होतो. तर मित्रांनो, वड, पिंपळ किंवा उंबर या वनस्पतीच्या मोरेसी कुलातील हा वृक्ष असून याचे शास्त्रीय नाव फायकस कॅरिका असे आहे. मित्रांनो, अनेक लोक उंबर आणि अंजीर यांना एक समान समजतात, परंतु अंजीर आणि उंबर ही दोन्ही वेगवेगळे फळे आहेत. मित्रांनो, हे अंजीर पोटापासून ते बद्धकोष्ठतेच्या प्रत्येक समस्येमध्ये खूप फायदेशीर ठरू शकते. हे फळ पोटॅशियम, खनिजे, कॅल्शियम आणि जीवनसत्वे यांनी समृद्ध आहे. मित्रांनो, अंजीर खाण्याच्या आरोग्यासाठी असे भरपूर फायदे होतात, जसे की हाडे मजबूत करण्यासाठी सुद्धा अंजीर हे आपल्यासाठी खूप मदत करू शकते. अंजीर आहारात समाविष्ट करणे आवश्यक आहे. हे फळ कॅल्शियममध्ये समृद्ध आहे, जे हाडे मजबूत करते. त्याचबरोबर मित्रांनो, आपलं वाढलेलं वजन कमी करण्यासाठी सुद्धा आपल्याला हे मदत करते. अंजीर हे वजन कमी करण्यात खूप प्रभावी आहे. त्यात खूप कमी कॅलरीज असतात, जे वाढलेले वजन कमी करण्यात मदत करू शकते. मित्रांनो, अंजिरात झिंक, मॅग्नीज, मॅग्नेशियम आणि लोहाचे प्रमाण हे असते आणि हे सर्व घटक आपल्या प्रजनन तंत्रासाठी उपयोगी ठरतात. त्यामुळे प्रजनन तंत्र चांगल्या प्रकारे विकसित होते. अंजीर हे शक्तिवर्धक आहे. अनेक ठिकाणी अनेक लोक याचा उपयोग करत असतात. अंजिराच्या पानामध्ये असे बरेच घटक आहेत, यामुळे रक्तातील साखरेची पातळी हे नियंत्रणात राहण्यास आपल्यासाठी मदत करते. आणि त्याचबरोबर ज्यांना शुगरची समस्या आहे यांच्यासाठी सुद्धा अंजीरचं पान हे त्यांच्यासाठी उपयोगी येऊ शकते. अशा परिस्थितीत तुम्ही अंजीरच्या पानाचा चहा सेवन करू शकता. मित्रांनो, पोटॅशियम तंतुयुक्त खाद्यपदार्थ जास्त प्रमाणात खाल्ल्याने शर्करेचे प्रमाण नियंत्रित होते. अंजिरातील प्रतिरोधक तत्व रक्तातील ग्लुकोज आणि शर्कराचे प्रमाण नियंत्रित ठेवते. फारच थोड्या लोकांना हे माहीत असेल की अंजीर देखील पचन सुधारण्यास खूप उपयुक्त आहे. यासह अंजीर खाल्ल्याने पोटदुखी आणि आम्लपित्तामध्येही आराम मिळवतो.
अंजिराचे सेवन केल्यास उच्च रक्तदाब कमी होण्यास सुद्धा आपल्याला खूप मदत होते. त्याचबरोबर मित्रांनो, हे फळ फ्लेवोनॉइड्स आणि पोटॅशियम याने समृद्ध आहे, जेणेकरून हाय बीपीच्या समस्येवर नियंत्रण मिळवता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे अंजीर खाण्याचे फायदे आहेत. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.